छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मराठा विद्याप्रसारक संचलित के आर टी हायस्कूल वणी येथे तीन डिसेंबर ते नऊ डिसेंबर या कालावधीमध्ये शासनाच्या समावेशित शिक्षण या उपक्रमाअंतर्गत समता सप्ताह अर्थात दिव्यांगांना समान संधी या स्वरूपात साजरा होत असलेल्या विशेष गरजा असणाऱ्या बालकांसाठी आणि पालकांसाठी परिसंवाद, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांनी जनजागृतीपर फेरी काढून त्यामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बाबत कोणताही भेद होऊ नये, तसेच दिव्यांग पालकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होऊ नये आणि या सर्व दिव्यांगांना सर्वसामान्य लोकांप्रमाणे कसं जगता येईल या आशयाचे फलक विद्यार्थ्यांनी तयार केलं होतं. जनजागृती फेरीनंतर शालेय व्यासपीठावर गावातील दिव्यांग व्यक्ती जयवंत लहरे आणि स्वप्नील गांगुर्डे, दिव्यांग शिक्षिका अहिरे, B D Shirsat, N P Gangurde, Bhausaheb, त्याचबरोबर दिव्यांग विद्यार्थी मयूर आहेर, निखिल शिंदे, धनंजय निखाडे यांचा सत्कार विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटील डी बी, उपमुख्याध्यापक रवींद्र निकम, पर्यवेक्षक Chakor sir, Ingale sir, Purkar sir, Medne sir, Ingale madam, Suryavanshi madam यांनी केला. दिव्यांग दिनाबाबत माहिती मोरे संतोष यांनी दिली आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये मुख्याध्यापकांनी दिव्यांगांना समान संधी द्या असं आवाहन केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रणदिवे सर आणि उगले सर यांनी केले, तर आभार राजेंद्र भरसट यांनी मानले. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर संदीप अवधूत.